नाही मला वाटतं की अशा प्रकरणामध्ये पोलिसांचाच त्या ठिकाणी तपास महत्वाचा असतो इलेक्शन कमिशनही यामध्ये इंटरव्हेशन करतो अशा काळामध्ये तर कशामुळं पैसे आले कुठनं पैसे आले कशाकरता आले होते शेवटी घरात आहे आणि घरात पैसे आहे बेडरूममध्ये कुणी आपल्या घरी पैसे ठेवले आहे त्यांच्या व्यवहारात आले का त्यांच्या एखाद्या प्रॉपर्टीत आले का किंवा त्यांच्या एखाद्या कुठल्या कारणांचे पैसे आले शेवटी निवडणुकीचे पैसे जे असतात ते कधी वाटतं कोणी पकडलं तर त्या ठिकाणी मग निवडणूक आयोग वगैरे लक्ष येतं देतं याप यावेळी आमचं म्हणणं स्पष्ट आहे जे असेल ते नियमाने तो तपास झाला पाहिजे इलेक्शन कमिशन सुद्धा त्या ठिकाणी लक्ष टाकेलच पोलीसही लक्ष टाकेल आणि चुकीच्या पद्धतीचे पैसे असतील तर कारवाई करतील आणि आणि चुकीचे असतील तर पोलीस कारवाई करतील इलेक्शन कमिशन कारवाई करेल पण ज्यांच्या घरात पैसे आहे त्यांनी पैसे का आणले कुठनं आणले कुठल्या व्यवहारात आणले हे सर्व त्या ठिकाणी मला वाटतं पोलीस तपासतील आणि त्यामुळं आज एकदम असं म्हणणं योग्य नाही की भाजपच्या कार्यकर्त्या घरात पैसे सापडले ते पैसे आहे ठीक आहे पण मला हे वाटतं की एखाद्याच्या घरात जाऊन अशा पद्धतीचं स्टिंग ऑपरेशन करणे कुणाच्या बेडरूममध्ये जाऊन स्टिंग ऑपरेशन करणे हे सुद्धा त्या ठिकाणी त्यांचा काय केलं मला माहित नाही पण कुणाच्या घरात जाण्याचा अधिकार आहे का कुणाच्या त्या ठिकाणी बेडरूम मध्ये जाण्याचा अधिकार आहे का हे जरा बघावं लागेल